नीट पेपर घोटाळा आणि पेपर फुटी विरोधात युवक काँग्रेस आणि P T A C C T F या संघटनेच्या वतीने नांदेडमध्ये एल्गार मोर्चा काढण्यात आला. नांदेड शहरातील भाग्यनगर ते I T I पर्यंत हा एल्गार मोर्चा निघाला होता. या मोर्चामध्ये युवक काँग्रेस Nanded, P T A C C T F Nanded आदी संघटना सहभागी झाल्या होत्या.
नीटची परीक्षा रद्द झालीच पाहिजे. नीटची परीक्षा परीक्षा रद्द झालीच पाहिजे. आवाज दो, आवाज दो, भारत माता की.
माझं नाव सेजल भालेराव, मी आर सी सी मध्ये आहे. माझं म्हणणं असं आहे की आम्ही यावर्षी नीटची एक्झाम दिली तर त्यामध्ये असे जर घोटाळे होत असतील तर आम्ही अभ्यास करून काय फायदा आहे? मग तर सगळ्यांनी जे जे पॉलिटिक्समध्ये आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ते तर सीट विकतच घेतील. तर मग आम्ही वर्षभर अभ्यास का करायचा? दोन दोन वर्ष का घालायचे? आमच्या पॅरेंट्सचे एवढे पैसे आम्ही लावायलो, एवढे आमचे टीचर एवढे मेहनत घ्यायले, त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस अभ्यास करायलो आणि जर कुणी येऊन एका रात्रात जर पेपर घेऊन जात असेल, तीस तीस लाख रुपये भरत असेल, तर मग आमचा अभ्यास करण्याचा फायदाच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एक्झाम परत घ्या. माझं म्हणणं असं आहे की एक्झाम परत घेतली पाहिजे आणि याच्यात कुठलीही निष्काळजीपणा नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही सेंटरवर तुम्ही असं म्हणाले की टाइम लेट गेला, तर मग ते तुमचं तुम्ही तुमचं मॅनेजमेंट बरोबर करायला पाहिजे ना, की तुम्ही अगोदर बरोबर टाइम द्यायला पाहिजे, बरोबर पेपरवर घेतला पाहिजे, दिला पाहिजे.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त पैशावाल्यांचा विचार नाही करू शकत ना. ज्यांच्याजवळ पैसा नाही, पैसे नाही आहेत, पण त्याच्याजवळ बुद्धी आहे ना. तुम्ही प- परीक्षा अशी घेणार का? पैशानुसार तुम्ही परीक्षा घेता. मग गरीब लेकरं मरायचे, त्यांचे मायबाप मरायचे, कष्ट करून मरायचं आणि दुसरे आयतं बसणार, पॉलिटिक्सचे, काळ्या धंद्याचे सगळे पैसे घेणार आणि पैशाने डॉक्टरची सीट विकत घेणार. आणि ज्यांनी दिवस रात्र स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या डोक्याने त्यांच्या मागे कितीतरी लाखो शिक्षकांनी मेहनत केलेली असते, त्या लेकरांनी मेहनत केलेली असते, ती सगळी वाया जाणार. याला तुम्ही अर्थ, याला काही अर्थ आहे का? कॉमन सेन्स आहे, याला अर्थ नसू शकते. एनटीए न हे खूप चुकीचं केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा हक्क भेटलाच पाहिजे आणि हे चुकीचं करून म्हणजे त्यांना काय सिद्ध करायचं होतं हे आम्हाला कळालंय. आम्हाला काय म्हणायचंय, आमचं आमचा काय अधिकार आहे म्हणायचंय तर दूरच राहू द्या. आमचा हे अधिकार आहे, ते आम्ही अधिकाराने मागतोय.
देशामध्ये देशामध्ये आमच्या आजच्या आंदोलनाचा उद्देश असा होता की नीटची परीक्षा देशामध्ये घेण्यात आली आणि चार जूनला तिचा निकाल आला. या निकालामध्ये एकतर पहिली अफरातफर अशी आहे की दरवर्षी हा निकाल नियमित तारखा ठरलेला आहे. हा निकाल चौदा जूनला दरवर्षी लागतो, पण लोकसभेच्या निकालाचं औचित्य साधून हा निकाल त्याच्यात झाकून जावा या षडयंत्रानं हा चार जूनला निकाल लावण्यात आला. याचाच अर्थ असा आहे की यामध्ये जे ग्रेस मार्क वाटण्यात आले ते ग्रेस मार्क पैसे घेऊन सरकारनं वाटले आहेत का अशी शंका घ्यायला जागा आहे आणि त्याचा पैसा निवडणुकीमध्ये सुद्धा वापरला गेलेला असू शकतो. आणि म्हणून देशातल्या तेवीस लाख पोरांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. पण आमची मागणी आहे की एनटीए ही भ्रष्ट संघटना आहे, भ्रष्ट संस्था आहे. सीबीएसई दोन हजार अठरा पर्यंत परीक्षा घ्यायची तोपर्यंत असा सावळा गोंधळ होत नव्हता. देशाच्या डॉक्टर घडवणाऱ्या नीट परीक्षेमध्ये पेपर फुटीचं लोण पोहोचलेलं आहे. आमची मोर्चाच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की नीटची संपूर्ण विद्यार्थ्यांची परीक्षा परत घेतल्या जावी.